नमस्कार, आज आपण मेथी पिठलं कसं बनवायचं त्याची रेसिपी पाहतोय. तर त्यासाठी एक मेथीची गड्डी आहे ती मी खुडून घेतली आहे, म्हणजे तो निवडून घेतली आहे. त्याचबरोबर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक पाच ते सहा हिरव्या मिरच्या थोड्या तिखट आहेत ह्या, आणि लसूण पाकळ्या आठ ते दहा थोड्या चिरून घेतल्यात, मी बारीक चिरून घेतल्यात. आता फोडणीसाठी तेल थोडं जास्त घ्यायचं आहे, तर दीड चमचा मी तर तेल घेतलं आहे, मोठा चमचा म्हणजे जी पळी असते तेलातली ती. त्याचबरोबर त्यात जिरे मोहरी घातली, जिरे मोहरी तडतडल्यावरती लसूण आणि मिरच्या घातल्यात. लसूण हलकासा लाल होईपर्यंत तेलावर परतून घेऊयात. मिरच्या ह्या माझ्या फार तिखट आहेत आणि हे थोडं तिखट झणझणीत असेल ना तरच छान लागतं मेथीचं पिठलं, किंवा रेग्युलर पिठलं पण थोडं तिखट असेल तर खायला मजा येते. तर ते लसूण थोडा लाल झाला आहे, आपण यात कांदा घालूयात. कांदा देखील तेलावरती परतून घ्यायचा आहे. गुलाबी रंगावर हा पण परतून घेतला आहे. आता त्यात मीठ घालूयात. जितकं पिठलं बनवणार आहे त्या हिशोबाने मीठ घालायचं आहे. आता जी आपण मेथी धुवून ठेवली आहे, म्हणजे मी चिरून ती पातेल्यामध्ये पाण्या पाण्यामध्ये घातली होती, तर मी चिरली नाही आहे, तर मी हाताने सोडलेली आहे आणि धुवून यात घालायची, कारण की थोडी माती वगैरे असेल तर खाली राहते ती. आणि ही धुतलेली मेथी मी आता इथं घातली कढईमध्ये आणि झाकण न ठेवता आपलं हे परतून घ्यायचे. तर थोड्या वेळाने मेथीला पाणी सुटायला सुरू होतं. तर मेथी पाणी पूर्ण मेथीतलं पाणी ते पूर्ण आटवायचं नाही आहे, म्हणजे जेव्हा मेथी शिजली अशी वाटेल त्यावेळेला आपल्याला याच्यात पाणी घालायचं आहे. थोडा मोठा गॅस करायचा आणि उकळी आणू द्यायची आहे. माझी ही मेथीची गड्डी थोडी लहान होती त्यामुळे मी पूर्ण गड्डी घेतली आहे. जर तुमची मोठी असेल तर तुम्ही अर्धी मेथीची जुडी वापरली तरी चालेल. तेलामध्ये माझी हळद घालायची विसरली होती, ती मी आत्ता घातली. आता बेसन घालून असं हलवत राहायचं, झुणक्याला आपण जसं हलवतो तसं पीठ घालून असं गरगटत राहायचं आहे आपल्याला. आणि खूप जास्त घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, कारण की खूप घट्ट केलं की जसं जसं आपण त्याला ठेवू थंड होईल तसं ते जास्त घट्ट होतं, त्यामुळे थोडंसं मीडियम पातळ ठेवायचं, कारण की ते जसं गार होईल ना सेट होत जातं ते थोडं घट्ट होतं. तर आता हे तयार आहे, थोडी वाफ काढूया. दोन मिनिट वाफ काढल्यामुळे सगळं पिठलं असं फुललं आहे, उमललं आहे, छान झालं आहे. तर आता हे सर्व करा रेडी आहे. भाकरीवर खावा, भातावर खावा, भारी लागतं. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.